एकीकडे छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटाचं भरभरून कौतुक चालू आहे आणि असायलाच हवं, पण दुसरीकडे मात्र आपल्या महाराजांच्या स्वराज्यात एका 4 वर्षीय मुलीला हैवानियतचं शिकार व्हावं लागले आणि तिची अतिशय भयंकर पद्धतीने हत्या करण्यात आली. तिला न्याय मिळावा यासाठी संघर्ष चालू आहे. तर ही गोष्ट आहे सांगली जिल्ह्यातील 4 वर्षीय मिसबाची. गुरुवारी 6 फेब्रुवारी दिवशी एका 45 वर्षीय पांडुरंग सोमलिंग या हैवानाने या 4 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून तिची अतिशय क्रूर पद्धतीने हत्या केली. त्याने मृत पावलेल्या त्या चिमुकलीला एका पोत्यात बांधलं आणि लोखंडी पेटीत टाकून दिलं. एवढंच नाही तर त्या 4 वर्षीय मुलीच्या प्रायव्हेट पार्टवर 18 टाके असल्याचं आढळून आलंय. यावरून तुम्ही तिच्यावर ओढवलेल्या परिस्थितीचा अंदाज लावू शकता. पण विशेष म्हणजे हे आहे की कोणत्याच न्यूजमध्ये व मीडियामध्ये या प्रकरणाची काही चर्चा दिसत नाहीये. त्यामुळे समाजात ही चर्चा चालू आहे की आता न्याय हा धर्म बघूनच दिला जाईल का? ही 4 वर्षाची चिमुकली जत तालुक्यातील करजगी गावात आपल्या आजी आजोबांसोबत राहत होती आणि तिचे आई वडील रत्नागिरीमध्ये मजदुरी करण्यासाठी तेथेच राहत होते. आणि इकडे आरोपी पांडुरंग सोमलिंग त्याच्या आईसोबत मिसबाच्या घराच्याच बाजूला राहत होता. तो देखील सामान्य मजदूरच होता. त्याच्या घरासमोर एक बदामाचं झाड आहे, तिथे मिसबा नेहमी खेळायला जायची. नेमकं त्या दिवशी म्हणजे गुरुवारी मिसबा त्या झाडाखाली बदाम वेचायला गेली. तेव्हाच त्या हैवानाची नजर तिच्यावर पडली. तिला गोड बोलून घरात नेलं, तिला जेव घातलं, नंतर तिच्यासोबत खेळण्याचंच नाटक देखील केलं. जेव्हा आजूबाजूला कोणी नाहीये हे पाहून घरापासून थोड्याच लांब एका शेडमध्ये घेऊन गेला आणि तिच्यावर बलात्कार करून चिमुकलीची घाणेरड्या पद्धतीने हत्या केली. काय अवस्था झाली असेल तिची हे आठवून देखील आपल्या अंगावर काटे येतात. आणि ती तर फक्त 4 वर्षाचीच होती, त्यामुळे तिला न्याय मिळालाच पाहिजे. जिच्यावर अन्याय झाला ती मिसबा मुस्लिम धर्माची असून तिच्यासाठी हिंदू देखील न्यायाची अपेक्षा करत आहेत. पण सर्वात महत्त्वाचं हे की मुलींकडे नजर वर करून बघणाऱ्या राक्षसांसाठी देखील भर चौकात नागडं करून मारण्याची शिक्षा असायलाच हवी आणि बलात्कार करणाऱ्याला आरोप सिद्ध झाल्यानंतर असेल तिथे जागीच पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात यावं, तेव्हा कुठे अशा प्रकरणांना आळा बसेल आणि असली नीच हरकत करण्या अगोदर 10 वेळा विचार करायला मजबूर होतील. आपल्या महाराष्ट्राची न्यायव्यवस्था सुधारण्याची आता अतिशय गरज आहे आणि यावर सत्तेत असणाऱ्या सरकारने ठोस पावलं उचलायलाच हवीत, नाहीतर इथून पुढे मुलींना जन्माला घालायचं की नाही असा पालकांना विचार करावा लागेल.